रयत विचार हा कृतीतून दाखवायचा असतो हे सांगणारे या महाराष्ट्रातले सगळे गुणवंत प्राध्यापक जे बघायला मिळतात ते रयत शिक्षण संस्थेत बघायला मिळतात. असे सर्व आपण खरं तर शिक्षक, अध्यापक आणि प्राध्यापक एकूणच इथं उपस्थित असणारा प्रत्येकजण. खरं तर पुण्यतिथी का साजरी करायची हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलाच पाहिजे आणि तो पडतो सुद्धा. पण त्याचा मागचा विचार आपण येणाऱ्या पिढीमध्ये कसा रुजवायचा, कसा रुजवायचा हे मला महत्त्वाचं वाटतं. आणि त्यासाठी आज आपण परिस्थिती बघतो आहे आणि मग मला एक प्रश्न पडतो की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी इंग्रजांचं राज्य होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे राज्य असताना विन्स्टन चर्चिल एका ठिकाणी असं म्हणत होता की हा देश उभा राहू शकत नाही, कारण या देशातल्या भाषा वेगळ्या आहे, या देशातले पंथ वेगळे, या देशातल्या जाती वेगळ्या आहे, या देशातला धर्म वेगळा आहे, हा देश कधीच उभा राहू शकत नाही हे विन्स्टन चर्चिलने म्हटलं आहे. पुन्हा एक अहवाल दिला, त्या अहवालात तो असं म्हणतो या देशात भाषा वेगळ्या आहे, या देशात धर्म वेगळे आहे, या देशातल्या समाज व्यवस्थेमध्ये जाती वेगळ्या आहे, हा देश उभा राहू शकत नाही हे त्यांना मांडलं. पण हे नुसतं मांडलं नाही तर आज जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये त्याच इंग्लंडचे ऋषी सुनक आणि प्रीती पटेल यांची पदं पाहिल्यानंतर त्या चर्चिलच्या तोंडात मारावी एवढं मोठं काम आपल्या देशातून होतं. या देशातला भारतीय वंशाचा माणूस सुद्धा त्या इंग्लंडवर राज्य करू शकतो. ही परिस्थिती निर्माण होण्याचं कारण काय हा विचार जेव्हा माझ्या डोक्यात येतो ना तेव्हा त्याचं एकच उत्तर मिळतं. आज आपण पाकिस्तान पाहतो, बांगलादेश पाहतो. पाकिस्तान एका धर्मावर आधारलेला देश आहे पण कोसळतो आहे. बांगलादेश एका धर्मावर उभा राहिलेला देश आहे, कोसळतो आहे. आमच्या देशामध्ये जाती अनेक आहे, धर्म अनेक आहे, तरी आमचा देश व्यवस्थित उभा आहे. त्याचं कारण हे फक्त समाज सुधारक आहेत, समाज सुधारक आहेत. आणि म्हणून त्या समाज सुधारकांची जयंती असो वा पुण्यतिथी असो याचा विचार नेमका काय ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. या देशाचे भूतपूर्व संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण होते, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस कराडमध्ये अस्पृश्यांसाठी शाळा उभी करायची आहे हा विचार त्यांच्या डोक्यात येतो. तेव्हा ते पुण्यात येतात, कारण आपल्या कराडमध्ये अस्पृश्यांसाठी शाळा सुरू करायची आहे, मग आपल्याला माणूस सुद्धा तसाच उद्घाटनाला आणला पाहिजे, म्हणून ते पुण्यात आले आणि जन हरिजनांची अस्पृश्यांची सेवा केली. असा समाजसेवक शोधायचा हे काम त्यांनी केलं आणि ते एका हरिजन सेवकापर्यंत पोचले. त्यांना सांगितलं की आम्हाला कराडमध्ये खरं तर अस्पृश्यांसाठी रात्रीची शाळा सुरू करायची आहे आणि त्या हरिजन सेवकाने होकार दिला. पण होकार देताना एक प्रश्न त्या यशवंतराव चव्हाणांना विचारला. तो प्रश्न असा होता, मी जेव्हा तुमच्या गावाला त्या शाळेचं उद्घाटन करायला येईल तेव्हा माझ्या पंक्तीला हरिजन जेवायला बसत असतील तर मी येतो, तुमच्या घरचे त्याला परवानगी देतील का? त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी आपल्या सगळ्या घरच्यांचा विश्वास दाखवून त्यांना सांगितलं, तुमच्या पंक्तीला हरिजन बसतील. तो हरिजन सेवक कराडमध्ये आला आणि त्या शाळेचं त्या रात्रीच्या उद्घाटन केलं आणि त्याच वेळेस जेवणाची पंगत बसली. तेव्हा त्यांच्या बाजूला एका बाजूला हरिजन होते आणि दुसऱ्या बाजूला सवर्ण होते. एकाच वेळेस कराडमध्ये प्रतिसंगम आपण पाहिला होता कृष्णा कोयनेचा, पण या कराडमधला दुसरा संगम होता, एका बाजूला हरिजन आणि दुसऱ्या बाजूला सवर्ण. हा संगम घडवून आणणारे या देशातले पहिले अस्पृश्य निवारणाचे संशोधक कोण असतील तर त्यांचं नाव महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आहे. आणि त्या शिंदेंची पुण्यतिथी आपण साजरी करतोय. त्यामुळे आपल्याला त्यांचं काम माहीत असणं ही काळाची गरज आहे. पण नुसतं काम माहीत असून उपयोग नसतो, ते काम पुढे न्यायचं कसं, ते इतरांच्या डोक्यामध्ये रुजवायचं कसं, ते पुढच्या पिढ्यांवर प्रतिबिंबित करायचं कसं, हा सुद्धा महत्त्वाचा विचार आहे. ती परोपकाराची भावना ज्या माणसांच्या मनात आणि कृतीत होती तीच माणसं समाज सुधारक म्हणून आपण पाहिलेली आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे ह्या या देशातले पहिले संशोधक आहे की ज्यांनी एकोणीसशे एक साली अहवाल मांडला होता की या देशामध्ये एक षष्टांश अस्पृश्य आहे आणि त्या अस्पृश्यांच्या बाबतीत काम करण्यासाठी पुढे आलं पाहिजे, हे काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून शिंदेंचं काम बघत असताना आपण आता जर समाजसुधारकांची यादी काढली तर आपल्या लक्षात येतं ती यादी मोठी आहे. शंभर दीडशे वर्षामध्ये अनेक समाजसुधारकांनी काम केलेलं आहे, पण हे काम त्यांचं बघत असताना ते काम कुठंतरी एका विषयाला संबोधित ठेवून केलेलं दिसतं. आणि एकमेव महर्षी विठ्ठल रामजी शिंदे असे समाजसुधारक आहे की त्यांचं काम सगळ्या क्षेत्रांना स्पर्श करताय. ह्या सगळ्यांना होणारा जर मोठा मणी कोणता असेल तर त्यांचं नाव विठ्ठल रामजी शिंदे आहे. आणि म्हणून आपण खरं तर फुले शाहू आंबेडकर म्हणत असतो, पण ते फुले शिंदे शाहू आंबेडकर म्हटलं पाहिजे, एवढं मोठं काम त्यांचं आहे. आणि म्हणून त्यांची पुण्यतिथी एक्क्याऐंशीवी साजरी होत असताना ते काम कधीतरी विचारात घेणं हे आपल्याला महत्त्वाचं वाटलं पाहिजे. महर्षी विठ्ठल राम शिंदे हे जन्माला आले ते मुळात महाराष्ट्रात नाही तर कर्नाटकमध्ये जमखंडी नावाचं गाव आहे, ज्या गावामध्ये खरं तर सगळी मराठी माणसं जास्त दिसत होती. मराठ्यांच्या कुटुंबात आलेला विठ्ठल रामजी शिंदे, आणि आज आपण जेव्हा त्यांचं चरित्र वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे अस्पृश्यांसाठी, दीनदलितांसाठी काम केलंय. हे घडतं कसं? ज्या जातीत आम्ही जन्माला येतो ना त्या जातीच्याच बाबतीत विचार करताना सगळी माणसं आपल्याला दिसतात, पण समाजसुधारक हे वेगळे का ठरतात? कारण ते जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करतात. मला प्रश्न पडतो, ज्या जनसामान्यांनी, ज्या लोकांनी टिळकांना लोकमान्य म्हटलं, ज्या जनसामान्यांनी खरं तर या फुल्यांना महात्मा म्हटलं, ज्या जनसामान्यांनी या त्या काळामध्ये भाऊरावांना कर्मवीर म्हटलं, तेच जनसामान्य लोक, तेच लोक एका विठ्ठल रामजी शिंदे नावाच्या माणसाला महर्षी म्हणतात. याच्यावरनं त्यांच्या कामाची खरी पावती आपल्या लक्षात येते. आणि महर्षी म्हणून त्याचा अर्थ नेमका काय?
हा जर कधी विचार केला तर महर्षी शब्दात ऋषी आहे, महान असा ऋषी जो आपल्या कामाशी प्रामाणिक आहे, ज्यानं खरं तर इथल्या दलित दलितांचा विचार केला, पण नुसता विचार केला नाही, तो कृतीत आणला, त्याच्यासाठी त्याग दिला, त्यासाठी समर्पण दिलं, त्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, पण आपली आध्यात्मिक वृत्तीसुद्धा कमी होऊ दिली नाही, म्हणून ते महर्षी आहे. आणि म्हणून अशा या झुंजार नेत्याचा कधीतरी आपण सांगोपांग विचार केला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आज आपण महाराष्ट्राचं चित्र बघतोय. आपल्या सगळ्यांकडं खरं तर माध्यमं असतात, त्या माध्यमांच्या माध्यमातून अनेक गोष्टी येत असतात, त्या आपण बघत असतो, कॉपी पेस्ट फॉरवर्ड करत असतो, पण त्यामध्ये नेमकं काय दडलंय हे कधीतरी शोधण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे आणि त्यातलं जे योग्य आहे ते योग्य आपण दुसऱ्यांसमोर मांडलंही पाहिजे.